मित्रांनो, आज तुम्हाला मी एक गाडी दाखवत आहे. ही ऑडी कंपनीची A4 गाडी आहे, 35 TD आहे आणि ही काळ्या कलरमध्ये आहे. ही बाहेरून अशी दिसते गाडी. चला तुम्हाला आतमधून दाखवतो गाडीमध्ये काय काय फीचर्स असतात. हे खाली हेडलॅम्प असतात, हे असे, हे रात्री पावसात खालचं दिसावं म्हणून हे हेडलॅम्प असतात खालचे. चला तर तुम्हाला दाखवतो मी आतमधून गाडी कशी आहे. हे पहा मित्रांनो, आतमधून ही अशी गाडी असते. ह्याला सनरूफ आहे. हे सनरूफ असं गोल फिरवलं की असं ओपन होतं ऑटोमॅटिक. आणि पुन्हा असं बंद केलं की बंद होतं. हे सनरूफ आहे आणि पाठीमागं बसायची सीट आहे. हे हात ठेवायला असतं आणि याच्यामध्ये ग्लास वगैरे ठेवायची सिस्टीम आहे ऑटोमॅटिक. हे सगळं ऑटोमॅटिक आहे. आणि ह्याच्या आतमध्ये पण हे ओपन होऊ शकतं. ह्याच्या आतमध्ये पण आपण काय काय ठेवू शकतो हे पहा. आणि मित्रांनो, आता ही स्क्रीन पहा, ही स्टेअरिंग आहे आणि हे वरती जे आहे ती वेळ आहे गाडीची, 9:56 वाजलेले आहेत आता सकाळच्या. आणि खाली जे आहे ती 340 रेंज, म्हणजे गाडीमध्ये एवढं डिझेल आहे की 340 किलोमीटर जाईल. आणि खाली जे 97,700 आहे ते आत्तापर्यंत गाडी चाललेली किलोमीटर आहे. मित्रांनो, हा स्पीड मीटर आहे, 280 हायेस्ट आहे, म्हणजे आपल्याकडे त्याच्या निम्म पण कठीण असतं, एवढं तसे रस्ते नाही आहेत. आणि हे जे आहे मित्रांनो राईट साईडला हे वायफरचं आहे. याला हाय म्हणजे स्पीडने, हाय म्हणजे खूप स्पीडने वायफर फिरू शकतो, लो म्हणजे थोडंसं कमी, त्याच्या खाली ऑटोमॅटिक पण आहे, एक नंबर पण आहे. आणि तसंच हे पाणी मारण्याचं चिन्ह आहे. वायपरला जे हे चिन्ह आहे हे वरती केले की पाणी येतं समोर काचवर आणि मग वायपर फिरतो.
आणि तसंच हे जे बटन आहे हे ऑटो म्हणजे हे लाईटचं आहे, पुढच्या लाईटचं. हे ऑटो टाकलं म्हणजे अंधार पडला की आपोआप लाईटी लागतात. आणि हे मॅन्युअल आहे, इकडं जर फिरवलं तर ती मॅन्युअल लाईट लागली जाते. आणि हे म्हणजे ऑटो. आता ऑटो ठेवणं गरजेचं आहे, जेव्हा रात्रीत कुठं बोगद्यात जाईल, रात्र होईल तेव्हा ऑटोमॅटिक गाडी लागली जाईल. आणि हे जे आहे ते खालचे जे लॅम्प आहेत ते लॅम्पचं आहे. आणि हे ACचे ब्लोअर आहेत, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे बंद करू शकता, जर तुम्हाला AC नको आहे समजा या साईडला तर. आता हे स्टेअरिंगच्या या भागातलं जे आहे हे इंडिकेटर आहे. हे पहा, हे इंडिकेटर लागलंय आता. आता इकडचं इंडिकेटर लागलंय. हे चिन्ह जे आहे ते सीट बेल्टचं आहे. आणि हा जो मीटर आहे तो एक्सिलेटरचा मीटर आहे. आणि हा बारीक मीटर जो दिसतोय तो गाडी थंड किती आहे त्याच्यावरचा आहे. 130ला जर गेलं तर गाडी गरम झाली, साईडला घेऊन बंद करायची. ती शक्यतो कधी जात नाही, पण कुलंट वगैरे संपलं गाडीतलं, गाडी थंड होण्याची प्रक्रिया संपली तरच ते 130 वर जातं, नाहीतर ते इथं 50-70च्या आतमध्येच राहतं. आणि एक तिसरा ऑप्शन जो आहे तो नॉर्मल नाही आहे, हा आहे क्वचित गाड्यांना आहे, आता येणाऱ्या गाड्यांना आहे बऱ्यापैकी. ही क्रूज कंट्रोल म्हणतात ह्याला. ह्याच्यात तुम्ही एक स्पीड सेट करू शकता. समजा मी 70 स्पीड सेट केलं आणि हे बटन दाबलं, असं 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 जर बटन दाबलं तर ते गाडी 70च्या स्पीडने चालणार, ना पुढे ना मागे, ना मला एक्सिलेटर दाबायची गरज आहे ना काही दाबायची गरज आहे. जेव्हा गाडी थांबवायची तेव्हा डिरेक्ट ब्रेक मारला तर गाडीचं ते क्रूज कंट्रोल आपोआप अनलॉक होतं आणि गाडी थांबली जाते किंवा कमी होतं स्पीड. पुन्हा हे जर मी दाबलं असं वरती तर पुन्हा ते क्रूज कंट्रोल ऑन होतं आणि गाडी 70च्या स्पीडला धावू लागते. आणि त्यामुळे हे एक्सप्रेसवेला जाताना, आता मी मुंबईला जातो, एकदा जर क्रूज कंट्रोल लावलं मी 80च्या स्पीडने तर मी 80 किंवा 90च्या स्पीडने, समजा 100ची लिमिट आहे तर 90च्या स्पीडने जर लावलं तर ती 90च्या स्पीडला कॉन्स्टंट गाडी जाती. आणि हे खूप चांगलं फीचर आहे, म्हणजे खूप ड्रायव्हर लोकांना सोयीचं आहे ते फार. बाकी हे आवाजाचं आहे, रेडिओचा आवाज कमी जास्त करायचं. ही नेव्हिगेशनचं बटन आहे, हे जे बटन आहे ते. बाकी हे गिअरची सिस्टीम आहे मित्रांनो.
ही गाडी ऑटोमॅटिक असल्यामुळे ही पी म्हणजे पार्किंग, म्हणजे आता सध्या पार्किंगला गाडी आहे. आर म्हणजे रिव्हर्स, म्हणजे जर पाठीमागं जायचं असेल तर रिव्हर्स आहे. आणि डी म्हणजे ड्राईव्ह, एन म्हणजे न्यूट्रल, म्हणजे गाडी पुढं पण नाही आणि मागे पण नाही जाणार. आणि डी म्हणजे ड्राईव्ह मित्रांनो, ड्राईव्ह म्हणजे पुढे ड्राईव्ह करायची. आणि ह्याच्यात एक स्पोर्ट मोड पण आहे. तो अगदीच घाई असेल तर तो स्पोर्ट मोड ऑन करायचा आणि मॅन्युअली म्हणजे तुम्ही चालवू शकता, पण त्याची काय आवश्यकता नसते, म्हणजे मी कधी तसं चालवत नाही. आणि ही हँडब्रेक आहे मित्रांनो, ही पी जे आहे तो हँडब्रेक आहे. आणि ए म्हणजे ॲटोमॅटिक हँडब्रेक आहे. हा जर ॲटोमॅटिक हँडब्रेक असा आहे, समजा ही डी दाबलं, समजा ही डी दाबलं आणि ही ॲटोमॅटिक जर हँडब्रेक सीट बेल्ट लावल्याशिवाय लागत नाही, पण हा हँडब्रेक जर लावला आणि तुम्ही कुठल्याही सिग्नलला ब्रेक मारून थांबला तर ॲटोमॅटिक हँडब्रेक लागतो. आणि एक्सिलेटर दाबला की, एक्सिलेटर म्हणजे गाडी ज्यांना पुढे पळते तो दाबला की गाडी पुन्हा तो हँडब्रेक निघतो ॲटोमॅटिक, म्हणून त्याला ते ॲटोमॅटिक पार्किंग असं नाव आहे. हे पार्किंग आणि हे ॲटोमॅटिक पार्किंग. आणि इथं मित्रांनो हे एसीचे ब्लोअर आहेत, हे कमी जास्त करता येतात, तुम्हाला टेम्परेचर कमी जास्त करता येते. आणि हे रेडिओचं सगळं फंक्शन आहे. आणि हे एसीच्या आतल्या आत हवा पाहिजे तर आतल्या आत, हे तुम्हाला कुठं हवा पाहिजे त्याच्या संदर्भात आहे. अशी ही मित्रांनो गाडी आहे, मी चालवतो, मी ड्रायव्हर आहे, माझं नाव चंद्रकांत आहे. आणि तुम्हाला ही दाखवून असं वाटलं की तुम्हाला हे दाखवावं. धन्यवाद मित्रांनो.